मित्रांनो, ई फायलिंगची वेबसाईट अपडेट झाल्यापासून प्रत्येकाला एक प्रॉब्लेम येतोय, तो म्हणजे आपण लॉग इन केल्यानंतर आपल्याला फक्त आपली प्रोफाईलच दिसते, आपण केस ई फाईल करू शकत नाही आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांनी विनंती केली की याविषयीची सुद्धा माहिती सांगावी, या प्रॉब्लेमचं सोल्युशन सांगावं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, इथं आपण आपला मोबाईल नंबर पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर इथं बघा आपली फक्त प्रोफाईलच येत आहे, पहिल्यासारखा डॅशबोर्ड येत नाही, डायरेक्ट आपली प्रोफाईल आलेली आहे. आणि इथं आपण समजा काही जरी केलं, रिफ्रेश केलं तरी तो डॅशबोर्ड येत नाही आहे. आपण इथं न्यू केसमध्ये जरी गेलो तरी आपल्याला केस फाईल करता येत नाही, परत आपली प्रोफाईलच तिथं ओपन होत आहे. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथं बघा खाली जर तुमची काही माहिती राहिली असेल तर ती माहिती भरून तुम्ही इथं सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता त्यानंतर इथं बघा, इथं जे वरती ऑप्शन आहेत याच्यामध्ये कोणताही ऑप्शन रेडमध्ये नाही आहे, म्हणजे आपली सगळी माहिती आपण भरलेली आहे, ती कम्प्लिटेड आहे, तरीही आपल्याला प्रॉब्लेम येत आहे. त्यामध्ये मग आता आपण पुढं काय करायचं आहे, इथं खाली बघा तुम्हाला चेंज पासवर्ड असं दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला परत ओल्ड पासवर्ड टाकायचा आहे, तुमचा जुना जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. परत इथं तुम्हाला एक नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि इथं कन्फर्म पासवर्डमध्ये तो नवीन पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि चेंज पासवर्ड म्हणायचा आहे. इथं बघा तुमचा पासवर्ड चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही आपोआप तिथून लॉग आउट होचाल आणि मग लॉग आउट झाल्यानंतर परत तुम्हाला इथं तुमच्या नवीन पासवर्डने लॉग इन करायचं आहे. आता इथं बघा लॉग इन केल्यानंतर परत तुमचा पहिला जसा डॅशबोर्ड येत होता तसा डॅशबोर्ड येत आहे. आता इथं बघा तुम्ही परत केस फायलिंगमध्ये न्यू केस फायलिंग केलं तरी आता तुम्हाला केस फाईल करता येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आता केस फाईल करू शकता. तर मित्रांनो, अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.